आपल्याला मी फ्रीचं मेडिसिन आणलं आहे, म्हणजे बदामाचे पानं आहेत, आल्मंड लीव, तर ते पण आपण टाकलेत. तर ह्याच्याने यांची ग्रोथ चांगली होते. ग्रोथ म्हणजे आजार वगैरे पडत नाही, हेल्थ चांगली राहते, म्हणून आपण सगळे सगळ्या ह्याच्यामध्ये बदामाची पानं टाकलेत. आपण काल गेलेलो मार्केटला आणि आपण Beta fish आणले आहेत ब्रिडिंगसाठी, तर त्यांना आपण रात्री सेटअप केलेला आणि आता बघूया कसे आहेत. तर मी पूर्ण व्हिडिओ यूट्यूबवर टाकणारच आहे की कसं बेटाची ब्रीडिंग करायची, मला पण इथलं काय माहीत नाही, पण मी यूट्यूबवर बघून बघून ट्राय करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला पण मॉर्निंग व्ह्यू बघू आपण. इथे तर बबल नेस्ट बनवलं आहे, पण इथे एक बनवलं आहे. मित्रांनो, दोन बेटाने बबल नेस्ट बनवलं आहे. फिमेलची अवस्था बघू, फिमेलने काय केलं आहे. मित्रांनो, आता आपण पूर्ण चोवीस तास झालेले आहेत आणि एकदम व्यवस्थित सगळे मासे आपले सेटल झाले आहेत. ह्या फिमेल आहेत आणि मेल पण एकदम मस्त आहेत, व्यवस्थित एकदम सेटल झालेत. आणि इथे बबल नेस्ट बनवलं आहे आणि यांनी पण बबल, हा बघा किती एकदम मस्त बबल नेस्ट बनवलं आहे. हा एकदम ब्रिडिंगसाठी एकदम तयार आहे. तर आपण ब्लड वॉर्म पण घेऊन आलो. हे बघा ब्लड वॉर्म, आता हे मी फ्रीजमध्ये ठेवते फ्रोझन करायला, नंतर मग जसं लागेल तसं. आणि हे राहिलं ते माशांना खायला देतो. हे बघा कसं आहे, एकदम प्रोटीनवाला खाना आहे.
ब्लड बर्फ केलेला आहे. आता त्याला आपण थोडंसं नॉर्मल पाणी टाकून ना हे करून घेऊ, थंड करू आणि नंतर मग आपण बेटा फिशला देऊ. हे एकदम चांगलं प्रोटीन असतं त्याच्यामध्ये, एकदम साफ केलं आहे व्यवस्थित. त्यानंतर आपण फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे.
सगळ्यांना फिडिंग देऊन झालं आहे, आपण ब्लड वॉर्म दिले आणि सगळे एकदम खुश झालेत खाऊन. आता दोन तीन दिवस त्यांना खायला नाही दिलं तरी चालेल, कारण भरपूर फिडिंग केलं आहे आपण त्यांना. हे बघा कसं किती ॲग्रेसिव्ह आहे बघा, स्वतःच्या ह्याच्यावरच तो अटॅक करायचा प्रयत्न करतोय. आणि इथे दोघं पण एकमेकावर एकमेकांना अटॅक करायचा प्रयत्न करतोय एकमेकावरती. हा रेडवाला बघू शकता किती किती जबरदस्त आहे आणि पूर्ण गोल्डन कलरचा आहे, गोल्डन ब्लॅक असं आहे, एकदम ॲग्रेसिव्ह आहेत.
दाखव.
त्यानंतर हे आता बे-, बेटाचे तीन चार बेटा तयार झाले आपले. तर याला आपण आता काहीतरी फुटलंय प्लास्टिक वगैरे करून आपण जुगाड करून ब्रीडिंग सेटअप करणार आहेत. आणि तीन फिमेल आपण याच्यात सोडल्यात. आणि आपले आणि इथे आपण जे ब्लू आणलेले ना, ब्लू ब्लू कलरचा आणलेला आपण ब्लू मेल फिमेल, तर बगळ्याने त्या फिमेल तर खाली, बगळ्याने फिमेल खाऊन टाकली.
त्याच्यात ठेवलेत का? <laughs>
पण एक काम फिमेलने केलं का पिल्लं दिली आणि मग नंतर ती मेली बिचारी. तुम्हाला पिल्लं दाखवतो.
हा का?
हां, हे बघा पिल्लं बघा किती आहेत मिल्लं मित्रांनो, भरपूर पिल्लं दिले तिने. आणि नंतर मग बगळ्याचा शिकार झाला ते तुझी. आणि एक शॉर्ट टेल आहे आपल्याकडे, फक्त फिमेल आहे, मेल नाही माहीत, मेल आणायला लागेल आपल्याला. आणि ह्याच्यामध्ये आपण श्रीम वगैरे सोडल्यात, पण काय श्रीम वगैरे एक पण श्रीम दिसत नाही. बेटा फिश आणलेत आणि बेटा फिश ब्रीडिंग करणार आहेत. अं, चार पाच बेटा फिश आहेत आणि चार पाच फिमेल आहेत. तर हे बघा तुम्हाला दाखवतो, सगळे भांडे वगैरे सगळे आणून ठेवलेत. पण, अं, काल आपण, अं, सगळं बेटा सेटअप केला आणि पाऊस पडला, त्यामुळे सगळं खराब झालं आहे. तर आता थोडीशी शेड करायची आपल्याला, तर म्हणजे जे-, जेणेकरून ऊन पण कमी येईल आणि पावसामुळे पण थोडा बचाव होईल. तर आता आज आपण शेड बनवणार आहेत, त्यानंतर बेटा फिश ब्रीडिंगला करणार आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. इकडे हे जुनं प्लॅस्टिक आहे ताडपत्री, त्याच्यानंतर इथे एक तार बांधू आपण आणि इथे तार बांधू, नंतर मग इथे जॉईन करून असं तात्पुरता शेड, म्हणजे जेणेकरून सूर्यप्रकाश येणार नाही. आणि आपल्याकडे हा एक टँक धुवून ठेवला आता आणि इथे बेटासाठी रेडी केले आहेत. अजून इथे तीन भांडी आहेत तयार आणि भरपूर आपल्याकडे जुनं सेकंड सामान भरपूर पडलेलं आहे.
हे टँक ठेवले तिथे बगळे यायचे आणि ऊन पण खूप लागायचं, म्हणून प्लॅस्टिकचा हा असा जुगाड केला. असं तिकडे बांधलंय ते तारेला दोरीने आणि असं इकडे बांधलंय. डायरेक्ट तिकडच्या कोपऱ्यावर घे ना, तिथेच पण तसं तिकडे लास्ट बांध असं, म्हणजे असं होईल. हा
A few moments later, two thousand years later, one eternity later.
तर मित्रांनो, फायनली आपलं झालेलं आहे, शेड बनवलेलं आहे. कशी तरी बनवायचा ट्राय केला पण झालं. आज आपण सगळ्या बेटा फिश मेल फिमेलला त्यांना सेपरेट टँक देणार आहेत. तिकडे सेटअप बनवला तिथे. फिमेल बघा, फिमेलची क्वालिटी बघा किती मस्त आहे एकदम. तर यातली फिमेल कुठे गेली? फिमेल इथे आहे, सगळे मेल इथे. मेलने बबल नेल्स पण बनवला आहे. मित्रांनो, आता आपण सगळ्या याच्यामध्ये जुनं पाणी पहिलं भरून घेतलेलं आहे. हे दहा दहा बारा बारा दिवसाआधी जुनं पाणी आहे आणि थोडंसं पायपाने आपण फ्रेश पाणी घेतलं आहे आणि ह्यातलं पण पाणी आपण यूज केलं आहे. हे सूर्यप्रकाशामुळे एवढं हे एल्गी झालं आहे त्याला, म्हणून हिरवं हिरवं दिसतंय, पण हे चांगलं पाणी, खराब पाणी नाही म्हणत. बिना फिल्टरचं सगळं पाणी ठेवलं आहे आम्ही हे. आता फ्रेश पाणी एक टँक रेडी केला आपण. हा एक नवीन टँक.